आज मी डॉक्टर विनय पाटील डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या वतीने सकाराम कॉम्प्लेक्स नदीचा परिसर जो आहे तिथे येत्या काळामध्ये भरपूर घर फोड्या आणि घर चोऱ्या वाढलेल्या आहेत लोकांचे मोबाईल पण जात आहेत तर त्या संदर्भात आम्ही तक्रार करायला वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपले पवार सर त्यांच्याकडे आलो होतो ती तक्रार ऐकल्यानंतर त्यांनी पॉझिटिव्ह आम्हाला संदेश दिला की तिथे गस्त वाढवली जाईल जास्तीत जास्त बंदोबस्त वाढवला जाईल आणि लोकांवरती नजर ठेवून की लोक कशी आपल्याला पकडता येतील आणि पुढे हे प्रकार कसे टाळता येतील याचा ते प्रयत्न शंभर टक्के करतात नाही सध्या एकत्रित बघितलं तर जरा बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामुळे संध्याकाळी साडेआठ नंतर नऊ नंतर ही तरुण मुलं कुठेतरी पैसे मिळवणे त्यातून व्यसना दिनता आणि उदरनिर्वाह चालवणे अशा मार्गाला लागलेले आहेत आणि म्हणूनच असे प्रकार खूप जास्त वाढलेले आहेत नागरिकांनी सतर्क करायला साहेबांनी सांगितलं की कमीत कमी पैसा घरी ठेवावा कमीत कमी, कमी, -कमी दागिने अंगावरती ठेवावे अशा प्रकार घडल्यामुळे जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल तर कृपया जास्तीत जास्त जास्त लोकांना कळवू नये लोकांमध्ये त्याचा भाव करू नये आणि चावी जवळच्या कुठल्या तरी जवळच्या माणसाजवळ असावी की जेणेकरून तो रोज लक्ष ठेवत जाईल तुमच्या घरावरती सुरक्षित सहकार्य लाभतं वेळोवेळी ते आम्हाला नेहमी गायडन्स पण करत असतात आणि आमचे जे काही प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावरती आम्हाला कायम सहकार्य ते देत असतात आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जर कोणाला गावी जायचं असेल तर शक्यतो त्यांनी आपल्या घरातलं सगळं जे सोनं वगैरे असतं ते बँकेत ठेवलं पाहिजे कॅश कामा कामाने घरामध्ये आणि म्हातारी माणसं वगैरे काउंट असतील घरामध्ये तर त्यांना थोडस सांगितलं पाहिजे कि कसं वागलं पाहिजे कसं नाही वागलं पाहिजे आणि आपल्या घरातल्या चाव्या शेजाऱ्यांजवळ वगैरे दिल्या पाहिजेत आणि रोज एक चक्कर मारली पाहिजे किंवा मा घरातली एक लाईट चालू ठेवली हो पाहिजे म्हणजे ती जी आ, चोर वगैरे आहे यांना कळता की घरात कोणी नाहीये कारण हे चोर वगैरे आहेत लक्ष ठेवून असतात की जे घर आठ दहा दिवस बंद आहे त्याच्यावरतीच ते लोक नजर ठेवून ते कृत्य करतात अशा वेळेला बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिक आहे महिला असतील त्या लोक हे लोक जे दुपारी अं असतातच आपल्या बिल्डिंगच्या खाली ते लोक नजर ठेवून असतात तर त्यांच्याबरोबर आपलं कम्युनिकेशन पाहिजे त्यांच्याबरोबर आपलं वार्तालाप पाहिजे जेणेकरून त्यांच्याकडून आपल्याला बऱ्यापैकी माहिती मिळत असते किंवा जे फळवाले विक्रवाले वगैरे असतात त्यांच्याबरोबर पण तुम्ही कम्युनिकेशन ठेवलं पाहिजे आणि सरांकडून जे कॉपरेशन मिळतं त्याच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे आणि जे कोणी सेक्रेटरी आहे चेअरमॅन आहेत प्रत्येक सोसायटीची पण जबाबदारी आहे त्यांनी पण लक्ष ठेवलं पाहिजे की आपले वेळोवेळी सीसीटीव्ही कॅमेरे चालत आहेत का नाही याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि ते सुरक्षित करून ठेवलं पाहिजे म्हणजे चोर त्याला वाकडं नाही करणार त्याच्यावरती कुठला कपडा नाही टाकू शकणार किंवा त्याचं जे ऍक्सेस आहे तो व्यवस्थित ठेवला पाहिजे सुरक्षित ठेवला पाहिजे सीसीटीव्ही कॅमेरा

No, ayer...